जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात असे क्षण येतात जेव्हा प्रत्येक वाट अडथळ्यांनी भरलेली वाटते. संकट, अडचणी आणि हतबलता. पण या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी स्वामी समर्थ आहेत ना. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सत्य घटना जिथे श्री स्वामी समर्थांनी एका भक्ताच्या आयुष्यात चमत्कार घडवला आणि त्याचे जीवन बदलून टाकलं. ही कथा ऐकल्यावर तुमचा स्वामींवरील विश्वास अधिक दृढ होईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जय जय स्वामी समर्थ कमेंट करून तुमच्या श्रद्धेचा महिमा प्रकट करा. श्री स्वामी समर्थांचा चमत्कार, सत्य घटना. रामनाथ हे स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त. रोज त्यांच्या मूर्तीसमोर बसून नामस्मरण करणे, न चुकता गुरुवारी व्रत पाळणे आणि शक्य तेवढ सेवा करणे हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. परंतु एक दिवस त्यांच्या आयुष्यात अशी परिस्थिती आली की जिथे त्यांना पैशाची अत्यंत गरज होती. व्यवसाय अडचणीत आला, कर्ज वाढलं आणि घरखर्च चालवणंही कठीण झालं. ते अनेक लोकांकडे मदतीसाठी गेले, पण कुठूनही काहीच होईना. संपूर्ण हतबल होऊन रामनाथ स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर जाऊन बसले. डोळ्यात अश्रू होते, हृदयातून हाक उमटत होती, स्वामी, आता तुम्हीच काहीतरी करा. तुम्ही सोडल्याशिवाय मला या संकटातून बाहेर पडता येणार नाही. रात्री स्वप्नात रामनाथांना एक दृश्य दिसलं. स्वामी समर्थ समोर उभे होते आणि मंद हस्त म्हणाले, बाळा, संकट काहीही असो, विश्वास ठेवा. तू फक्त उद्याचा दिवस पहा, चमत्कार घडेल. रामनाथ सकाळी उठले आणि मनात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा होती. स्वामींनी सांगितलंय म्हणजे काहीतरी होईल. तेवढ्यात अचानक फोन वाजला. समोरून एक जुना मित्र बोलत होता, रामनाथ, खूप दिवस झाले तुला भेटलो नाही. मी तुझ्या व्यवसायात गुंतवणूक करायचं ठरवलं आहे. मी तुझ्या खात्यात एक लाख रुपये पाठवले आहेत. हे ऐकताच रामनाथ थक्क झाले. बँक खातं तपासलं तर खरंच एक लाख जमा झाले होते. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते ताबडतोब स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर गेले आणि हात जोडून म्हणाले, जय जय स्वामी समर्थ. खरंच श्रद्धा ठेवल्यावर स्वामींनी कधीच भक्तांना सोडले नाही. मित्रांनो, ही कथा आपल्याला हे शिकवते की श्रद्धा असेल तर चमत्कार नक्कीच घडतात.
स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कधीच सोडत नाहीत, फक्त आपण त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. तुम्हीही स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतला आहे का? मग कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा आणि तुमचा अनुभव सर्वांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामी समर्थांचा कृपाप्रसाद जितका वाटला तितका वाढतो. श्री स्वामी समर्थ.